कोलकाता, बदलापूर आणि आता कोल्हापूरमध्ये सुद्धा भयंकर कृत्य घडल्याचं समोर आलंय. कोल्हापुरात दहा वर्षीय चिमुरड्या मुलीची बलात्कार करून हत्या करण्यात आल्याची धक्कादायक माहिती उघडकीस आली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार संबंधित मुलगी काल दुपारपासून बेपत्ता होती. कोल्हापुरातील शिये गावातील रामनगर परिसरमध्ये ही धक्कादायक घटना उघडकीस आली. दरम्यान कोल्हापूर पोलिसांनी दोघा संशयितांना ताब्यात घेतलं आहे. विशेष म्हणजे महायुतीचा आज लाडकी बहीण कार्यक्रम वचनपूर्ती सोहळा कोल्हापूरमध्ये सुरू असतानाच धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. त्यामुळे राज्यातील मुली आता सुरक्षित आहेत की नाहीत हा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित झाला आहे. पीडित दहा वर्षीय मुलगी ही मूळची बिहारमधील आहे. आई वडील आणि पाच भावंडासह हे कुटुंब रामनगर परिसरात राहत आहे. मुलीचे आई वडील एम I D सीमधील एका कारखान्यात मजूर म्हणून काम करतात. ही मुलगी कालपासून बेपत्ता होती. त्यानंतर तिच्या पालकांनी शिरोली पोलिसात याबाबतची तक्रार दाखल केली. पोलिसांनी आजूबाजूच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या आधारे शोध घेतला, मात्र ती सापडली नाही. आज डॉग स्क्वॉडच्या मदतीने शोध घेतल्यानंतर मुलगी राहत असलेल्या ठिकाणापासून सुमारे अर्धा किलोमीटर अंतरावरील शेतात मुलीचा मृतदेह आढळला. मुलीचा मृतदेह वैद्यकीय तपासणीसाठी पाठविण्यात आला असून वैद्यकीय अहवालानंतरच याबाबतचा अधिक खुलासा समोर येईल. दरम्यान या मुलीवर अत्याचार झाल्याचा संशयही स्थानिकांनी व्यक्त केलाय. ही घटना घडली त्यावेळी मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री devendra fadnavis हेही कोल्हापुरातच होते. कोल्हापुरात आज महायुतीचा लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा सुरू होता. या कार्यक्रमानंतर घटनेवर प्रतिक्रिया देताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की कोणत्याही गुन्हेगाराला सोडणार नाही, कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल. उपमुख्यमंत्री फडणवीस यांनीही घटनेबाबत माहिती दिली आहे. ते म्हणाले, दोन संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. पीडित बिहारी कुटुंबाला सरकारकडून योग्य ती मदत देण्यात येईल.